नमस्कार. आपण सगळे रोज तीन अवस्था अनुभवतो. जागे असणं, ज्याला जागृत म्हणतात, मग स्वप्न पाहणं
हां, स्वप्न अवस्था.
आणि तिसरी म्हणजे गाढ झोप, सुषुप्ती. पण म्हणतात की या तीनच्या पलीकडे एक चौथी अवस्था आहे, तुरीय. आज जरा याबद्दल बोलूया का? हे काय आहे नक्की?
हो, नक्कीच. तुरीय हा संस्कृत शब्द आहे. त्याचा अर्थच आहे चौथा. ही चेतनेची चौथी मूलभूत अवस्था आहे. म्हणजे ही शुद्ध जाणीव आहे, साक्षीभाव. यात विचार नसतात, स्वप्न नसतात, इंद्रियांचे अनुभव पण थांबलेले असतात.
म्हणजे कसं? काहीच नाही?
नाही, असं नाही. ती अवस्था म्हणजे आपलं मन, आपलं शरीर, आपला अहंकार या सगळ्याच्या पलीकडची शांत, फक्त असण्याची स्थिती आहे. जणू आपण आतून जागे आहोत, पण बाकी सगळं शांत आहे. फक्त पाहणं.
हे थोडं म्हणजे कल्पना करायला अवघड आहे. काही उदाहरण आहेत का सोपी?
हो, नक्कीच. समजा आपण म्हणजे एक मोठा आकाश आहोत.
ओके, आकाश.
जागेपणाचे जे आपले विचार येतात, अनुभव येतात, ते म्हणजे आकाशात येणारे जाणारे ढग. ही झाली जाग्रत अवस्था.
बरोबर. ढग येतात जातात.
स्वप्नातले अनुभव म्हणजे काय म्हणतात त्याला, रंगीत ढग समजा, क्षणिक. ते झालं स्वप्न. आणि गाढ झोप म्हणजे जणू काही आकाशात ढगत नाहीत. शांत वाटतं, पण रिकामा आकाश. ती सुषुप्ती.
ठीक आहे. मग तुरीय काय?
तुरीय म्हणजे हे ओळखणं की आपण हे बदलणारे ढग नाही, तर ते मूळ आकाश आहोत. विशाल, शांत, ज्याला या ढगांचा कधी स्पर्शच होत नाही.
अरे वा! म्हणजे गंमत ही आहे की आपण नेहमीच ते आकाश असतोच.
अगदी, आपण असतोच ते, फक्त आपलं लक्ष ढगांकडेच असतं जास्त करून.
मग प्रश्न हा आहे की जर ते आपलं मूळ स्वरूप आहे, नेहमी असतंच, तर ते आपल्याला जाणवत का नाही?
हां, उत्तम प्रश्न. याचं कारण आपलं मन सतत कार्यरत असतं. या पहिल्या तीन अवस्थांमध्येच ते फिरत राहतं. आपण स्वतःला विचार, भावना, शरीर यांच्याशी इतकं जोडून घेतो
की त्यामागचा जो शांत साक्षी आहे तो लक्षातच येत नाही.
बरोबर. त्यामुळे तुरीय अवस्था काहीतरी मिळवायची गोष्ट नाहीये. ती तर आहेच, फक्त ती ओळखायची आहे, अनुभवायची आहे.
अजून एक उदाहरण देतात ना, चित्रपटाच्या पडद्याचं.
हो, ते पण छान आहे. आपण जागेपणी जणू एक चित्रपट पाहतोय, स्वप्नात दुसरा चित्रपट सुरू होतो. आणि गाढ झोपेत जणू पडदा रिकामा आहे, काहीच नाहीये.
मग तुरीय.
तुरीय म्हणजे ही स्पष्ट जाणीव होणं की आपण पडद्यावरचं चित्र नाही किंवा त्यातलं पात्रही नाही. आपण तो पडदा आहोत ज्यावर हे सगळे चित्रपट येतात आणि जातात.
पडदा मात्र तसाच राहतो, निर्लेप, साक्षी.
खरंय. यावर एक छान गोष्ट पण आहे ना, एका राजाची, ज्याला आपलं खरं स्वरूप जाणून घ्यायचं होतं.
हो, ती राजा आणि चार खोल्यांची गोष्ट खूप मार्मिक आहे. एका ऋषींनी त्याला एका महालात नेलं. त्या चार खोल्या होत्या. पहिल्या खोलीत खूप गडबड होती, कामं चालली होती. राजा तिथे स्वतःला राजा समजत होता, आदेश देत होता, व्यस्त होता पूर्ण.
ही म्हणजे आपली जाग्रत अवस्था.
बरोबर. ऋषी म्हणाले, ही तुमची भूमिका आहे, तुम्ही नाही. मग ते दुसऱ्या खोलीत गेले. तिथे राजा झोपला आणि स्वप्न पाहू लागला. कधी तो शेतकरी झाला, कधी भिकारी. तो राजा आहे हे विसरूनच गेला.
स्वप्नात आपण वेगळेच असतो.
ऋषींनी त्याला उठवून विचारलं, तुम्ही कोण आहात? राजा गोंधळला. ऋषी म्हणाले, स्वप्नात जसे तुम्ही भूमिका विसरता, तसंच जागेपणीही तुम्ही तुमचं खरंच स्वरूप विसरलेले असता.
हा हा तिसऱ्या खोलीत राजा गाढ झोपला, सुषुप्ती.
मग तिसरी खोली?
तिथे शांतता होती, पण कशाचा अनुभव नव्हता. तरीही झोपेनंतर त्याला ताजं वाटलं. म्हणजे तो तिथे होता, विश्रांती घेत होता.
बरोबर. झोपेतही अस्तित्व असतं.
<laughs>
ऋषी म्हणाले, इथे अनुभव नाही, पण तुम्ही आहात. आता चला चौथ्या खोलीत.
आणि चौथी खोली होती तुरीय.
हो, तिथे एकदम शांतता होती. ऋषींनी सांगितलं, फक्त शांत बसा, काही करू नका, फक्त राहा. आणि हळूहळू राजाला जाणीव झाली की तो राजा नाही, स्वप्न पाहणारा नाही किंवा नुसता झोपणाराही नाही.
तर तो या सगळ्याच्या पलीकडचा एक शांत, न बदलणारा, फक्त पाहणारा साक्षी आहे.
अगदी बरोबर. त्याला आपलं खरं स्वरूप गवसलं. तर या कथेचं सार हेच आहे की तुरीय काहीतरी नवीन बनणं नाहीये. ते आपलं मूळ स्वरूप आहे, जे या सगळ्या भूमिकांच्या, विचारांच्या, स्वप्नांच्या मागे नेहमी असतंच. हे जाणणं म्हणजे त्या भ्रमातून जागं होणं.
म्हणजे थोडक्यात आपण सगळेच मुळात ते शांत साक्षी आहोत, फक्त आपण स्वतःला या रोजच्या अनुभवांच्या लाटा समजतो.
अगदी. जाग्रत, स्वप्न, सुषुप्ती या समुद्रावरच्या लाटा आहेत आणि आपण स्वतः तो समुद्र आहोत, शांत, अथांग.
तर आजच्या या चर्चेतून हे स्पष्ट होतंय की तुरीय ही आपल्या नेहमीच्या अनुभवांच्या पलीकडची, आपली मूळ, शांत आणि केवळ साक्षी असलेली अवस्था आहे.
आणि जाता जाता एक विचार मनात येतो. जर जागृती, स्वप्न आणि गाढ झोप या केवळ पृष्ठभागावरच्या लाटा असतील, तर त्या मूळ महासागराच्या, आपल्या खऱ्या स्वरूपाच्या खोलीचा अनुभव कसा घ्यायचा, यावर विचार करायला नक्कीच जागा आहे.